नका, कोण निवडून आला तरी करू नका आणि पोस्टसुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका, निवडून आला तरी पण करू ना करू नका, कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान ठेवायचं, जातीवाद होऊ द्यायचा नाही, सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपण आपणच घ्यायची. आणि पिढ्याना पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती, जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील. त्यामुळं आपण सगळ्यांनी शांत राहावं. आणि बाकीच्याही बांधवांनाही विनंती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल, शांतता राहिली पाहिजे राज्यात, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. हे माझ्याकडून जाहीर समाजाला आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहावं. आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हान आहे की या गुलालात आपल्याला आनंद नाही, आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा, आम्हाला त्या गुलालात आनंद आहे. म्हणून चार जूनला मी उपोषणाला बसणार. ही तीन महिन्यापूर्वीच घोषणा केलेली आणि किती संकट आले तरीही बसणार.
दादा, तुम्ही हा दोनशे अठ्ठ्याऐंशी उम उमेदवार जे आहे ते विधानसभेला उभं उभं करणार असल्याचं सांगितलं आहे. त्याला उत्तर देताना नाना पटोले आणि संजय शिरसाट यां- यांनी म्हटले की लोकशाहीमध्ये सर्वांना हा निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, पक्ष काढण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी पक्ष काढून ल लढलं तरी काय हे नाही, म्हणजे लोकशाहीमध्ये अधिकार आहे असं ते म्हणतात.
नाही नाही, हे बघा, राजकारण माझा मार्ग नाही, मी पहिल्यापासूनच ते बोलतो, आजच नाही, आणि माझ्या समाजाचा पण. आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे. आरक्षण द्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला पुरावे पाहिजे होते, आधार पाहिजे होता कायदा पारित करायला. तुम्हाला सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला अधिसूचना तुम्हीच काढलेली, तिला पाच महिने आता उलटून गेले, इतक्या दिवस लागत नाहीत अंमलबजावणी करायला. त्यामुळं राजकारण माझा मार्ग नाही. आम्हाला आमचा सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकाचे कायदा पारित करा. आम्हाला राजकारणाकडं मलाही जायचं नाही, माझ्या समाजालाही जायचं नाही. पण तुम्ही जर नाही दिलं मग मात्र सगळ्या जाती धर्माला घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्ही उभे करणार म्हणजे करणार, शंभर टक्के करणार.
दादा, अजून एक अजून एक प्रश्न आहे की तुम्ही उपोषणाच्या आधी सरकारसोबत चर्चा करावी किंवा मग सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकारने याआधी मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे.
नाही नाही, आम्ही कुठे चर्चेला नाही म्हणलो. आम्ही कधी मराठीने दारं बंद केलेत? कधीच नाही. कारण हे जनतेचं आंदोलन आहे, त्यामुळे याला दारं नाही आहेत. आम्ही दारं बंद नाही करत. सरकार ते येत, त्यांनी ठरवावं, चर्चा करायची, मार्ग काढायचा नाही काढायचा त्यांनी ठरवावं. पण चार तारखेचं उपोषण थांबू शकत नाही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आणि मराठा आणि कुणबी एकच असल्याशिवाय. कारण माझ्यावर किती संकट सरकारनं आणले, सरकारला मी सापडत नाही कशातच, कोणत्या केसेसमध्ये सापडत नाही, डावं टाकते ते फुटत नाही. मला लांब समाजापासून कसं करायचं, सगळे षडयंत्र केले त्यांनी सगळे. आता नवीन बी काल परवापासून आणलंय, तेरा चौदा वर्षापूर्वीची केस उकरून काढायची, कायची फसवणूक कोण काय फसवणूक, कोणाचे काय बांध कापलेत मी. सर हे सरकारचं काम आहे.
आमचे लोक फोडायचे, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या. माझं मराठा समाजाला आव्हान आहे, दहा पाच रुपयासाठी जातीच्या तोंडाला घास आलेला आरक्षणाचा, करोडो लेकरांचा तळतळाट कशाला घेता? आंदोलन अंतिम टप्प्यात आहे, सरकार डाव साधिणार आहे. खोटे नाटे काही करून काय खोटं काय होणार आहे? तेरा चौदा वर्षापूर्वीच्या केसेस आता कसं काय निघत्यात? तुम्हाला म्हणजे मी कुठं गटत नाही म्हणून इकडं गाठवायचं, त्यात काय संबंध आहे? ज्याचं त्याचं काम जेने त्याने करावं, जेने त्याने ज्याची त्याची द्यायची.
जर
मोठं एखाद्या समाजाचं काम करतोय म्हणून कशाचं बी नाव घ्यायचं आणि मला बदनाम करायचं. सरकारला सांगतो मी बदनाम होणार नाही, मी समाजापासून लांब जाणार नाही. आणि तुम्ही किती मला हे काल परवाचं जे प्रकरण तुम्ही उकरून काढले तेरा चौदा वर्षानंतर, तरीही मी मागं सरकत नाही माझ्या समाजासाठी, कारण माझा काहीच दोष नाही आहे कशातच.
सर सरकार जर चर्चेसाठी आलं तर तुम्ही तयार आहात का?
हे आमचे दारं बंद नाही म्हणलो ना, हे सामाजिक आंदोलन आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. मी यांचा एक बेडाव यशस्वी होऊ देणार नाही. त्यांनी किती आमचे लोक हाताखाली धरले, फोडायचा प्रयत्न केला तरी मी हटू शकत नाही. सरकारनं दोन तीन डाव सुरू केलेत. कालचं एक ते प्रकरण उकरून आणलं तेरा चौदा वर्षाचं केसेसचं, तेही घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मला तिकडं दाबायचं. माझा मराठा समाजाला सहनच होऊ शकत नाही, सहनच नाही होऊ शकत सरकारने केलेला डाव. मी फक्त कायद्याचा सन्मान करतो, न्यायालयाचा सन्मान करतो, म्हणून मी न्यायमंदिरासमोर जाऊन काल उभा राहिलो संबंध नसताना. सरकार हे डावं टाकतंय, सरकारने दुसरा डाव सुरू केलेत. जाऊ दे, मला सांगणं गरजेचं आहे. लोक फोडायचे आमचे, हे चार पाच दिवसातला खेळ येऊ आणि सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करा म्हणायचं, गावातल्या सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करायला लावायचं. सरकारने आम्हीच दाखवायचं मध्यस्थी करणारा, मध्यस्थी करणारा मराठ्याचा आहे. इतरांना जास्त दोष देण्यापेक्षा मग त्यांनी जाऊन सांगायचं सह्या द्या, आंदोलन बंद करायचं. तू मराठ्याचा आहे ना, करोडो लेकराच्या तोंडाला आलेला घास तो हे दोन चार लेकरं सुखी होतील काय तुला असतील ती पाच पन्नास. मराठ्यांच्या लेकराच्या अंगा नरड्यात काय रोगर होते तो का? करोडो मराठ्यांच्या लेकराचा तळतळाट घेऊन तो हे लेकरं लय सुखी राहणार आहेत का? गोळ्या बिस्किट औषधं इकाना तो हे, म्हणून गोरगरीब करोडोच्या लेकराचा वाटोळा करतो का? सावध राय, नको वाटोळं करू. कशाला सह्या घेतो आणि फोडतो? कोण नाही सह्या करणार या गावातलं, कोणी नाही करणार. खानदानी इमानदारी लोक आहेत तिथं. दुसऱ्या धमक्या त्यांना, तुम्हाला पुढं निवडून नाही यायचा, खानदानी पोट्टे म्हणावं लागते ना गावातले. त्यांनी छाती ठोकून सांगितलं आजच राजीनामे फेकून देतो, चल नाही राजकारणाची गरज, जातीची गरज आहे मला मराठीची. याला म्हणतात खानदानी अवलाद. काय सरकार करून घेतं हे? काय करून घ्यायला सरकार? एवढा पैसा नसायचा तुम्हाला दुष्काळावर नसा ना. मराठ्याचं आंदोलन मोडायला कशाला नसिता? कशाला नसेल, कशाला साहेब कोण सही देत नाही? कोणा बी असो, मराठा असो किंवा गाव लेवलचा महाराष्ट्रातला ओबीसी बांधव असो, सगळ्याला वाटतं गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. कोणाचं आंदोलन कशामुळे मोडायचं? आणि कुठं साहेब ते आंदोलन मोडत असतं काय? आंदोलन एका समाजाचं आहे, न्यायासाठीच आहे. करणाराला थोडी लाज वाटली पाहिजे. करोडो लेकरांचा तळतळाट घेतला ना, वाकडे तिकडे होते लेकरं तुझे, सोपं समजू नको. करोडो लेकरांच्या डोळ्यात आसरू आहेत, लाखो पोरावर केसेस आहेत, आया बहिणीचे डोके फुटलेले आहेत, चारशेपेक्षा जास्त आया बहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलंय, चारशेपेक्षा जास्त या आरक्षणासाठी. तू कुंकड दुरण घेऊन चालला तो सरकारचं ऐकून. कोण दोन तीन मंत्री असते तुझ्या संपर्कात, ते तुला काही देतीन बी. तो हे दोन चार लेकरं सुखात राहतील, बाकीच्या लेकरा जर तळतळाट लागला ना, कधी रात्री लेकडं वाकडे होतील, कळायचं सुद्धा नाही तुला. नीट राय, कळायचं सुद्धा नाही. इतका तळतळाट बेकार असतो गोरगरिबाच्या करोडोच्या लेकराचा. हा हे पाप कुठं फेडणार आहेस तू? थोडीफार चिरीमिरी घेशीन, सह्या करणाराला वाटशीन बी, सह्या घेशीन, निवेदन देशीन, आंदोलन बंद होत नसतं. तो निवेदन दिलंच नाही तर दहा लाख बी सह्या घेतलं तरी आंदोलन बंद होत नसतं. पण ध्यानात ठेव, मराठ्यांचा गद्दार म्हणून नाव पडून देऊ नको आणि करोडो लेकरांचं पाप डोक्यावर घेऊ नको. तळतळाट जर लागला ना, कधी कधी काय होऊन जाईल. दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं केल्यावर तुझ्या माहीत सुद्धा नाही व्हायचं. तो हेच लेकरं सुखी ठेवायसाठी सरकारकडून पैसे घेऊन इकडं नाटकं करू नको. रोज तो हे नाटकं ऐकायला येतात, तरी आणखीन समाजासमोर आम्ही तो नाव घेत नाही तर घेणार बी नाही. इमानदार आहेत, नीट राय.
दादा, आता स एक कंट्रॅक्टिव्ह भरतीसाठी अ, म्हणजे अ, ज्या भरत्या होणार आहेत येत्या काळामध्ये त्या कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने होणार आहेत असा सुद्धा जी आर सरकारच्या माध्यमातून अ, काढण्यात आलेला आहे.
विचारा विचार, काय विचार, तुमचे प्रश्न विचारा ना, मला ऑफिसला सांगितलं ते. कसं काय करता?
त्या संदर्भात काय सांगणार आहेत? कारण क्लास टू क्लास थ्रीच्या ज्या काही म्हणजे फो फोरपर्यंतच्या काही ब भरत्या ज्या आहेत त्या कंट्रॅक्टिव्ह पद्धतीनं घेतल्या जाणार आहेत. त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार? म्हणजे त्याच्यामध्ये आरक्षणही नसणार आहे कंट्रॅक्टिव्ह पद्धतीच्या भरतीमध्ये.
नाही, आता मी नाही ज्या जी आर बघितला तो, आता मला इतकं शिरेशी म्हणलं नाही, ते बघितल्याच्या नंतरच बोलावं लागणार आहे. असं अंदाजे काही बोलून मला नाही चालत, कारण काय प्रकार आहे काय नाही प्रकार आहे हे मला बघणं खूप गरजेचं आहे. पण जे सगळ्याचं होईल तेच मराठ्यांचं होईल ना. मराठ्यावर तर अन्याय नाही होऊ देणार, हे मात्र शब्द आहे माझा. मी तुम्हाला मगाशी तेच सांगितलं, मराठ्यावर अन्याय व्हायसाठी आणि मराठ्याला आरक्षण देण्यासाठी खोट्या नाटं उकरून माझ्या पुढं आणलं जातंय आणि मला बदनाम करायचा प्रयत्न केला जातोय, तरी मी हटत नाही.
जर भविष्यात अ, मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि अशा जर कॉन्ट्रॅक्टी पद्धतीनं जर भरती निघत राहिल्या तर तुम्ही लढा उभा करणार का पुढं सगळ्या समाजाला घेऊन?
नाही, आता ते मी बघितलंच नाही, पूर्ण बघितल्याशिवाय जे आर काय काय केलंय, काय नियमावली टाकली, हे सगळं बघावं लागणार आहे. परंतु जे सगळ्याचं होईल ते मराठ्यांचं होईल, पण मराठ्यावर अन्याय इथून पुढं होऊ देणार नाही. जे त्यांचं होईल तेच मराठ्याचं पण होणार, ही आपला मराठ्यांना शब्द आहे. आणि दुसराही शब्द मी सांगितलंच ना, मोगाशी तेच तेच सांगितलं, पुन्हा तेच सांगितलं. किती सरकार नोकरून काढेन, किती लोकं फोडले, किती जणाला पत्रकार परिषदा माझ्या विरोधात आमचेच लोकं फोडून घ्यायला लावल्या आणि कसल्या जुन्या नाण्या खोट्या खाट्या केसेस उकरून काढल्या. मी हटत नाही मराठ्यासाठी, मी जेलमध्ये जाऊन खडी फोडीन. सरकार मला इकडे मॅटरमध्ये टाकत नाही ना, इकडे जरी टाकलं तरी मी खडी फोडीन, पण मराठीशी बदनामी नाही करत, मराठीशी गद्दारी मी नाही करू शकत कधीच. हे सरकारचे डाव आहेत. एस आय टी नेमणं हे डाव नाही तर काय? माझ्या विरोधात एस आय टी नेमणं, माझ्या समाजाच्या विरोधात नेमणं, आमच्यावर हल्ला होऊन आमच्याच विरोधात एस आय टी. तुम्ही एस आय टीमध्ये त्या पोलिसांची एस आय टी करणार आहेत का सगळ्यांची? खोटे गुन्हे दाखल करणं पोरांवरती, हे सरकारचे डाव आहेत. आम्हाला संकटाला सामोरं जावं लागणार आहे, तरच मराठ्याचं कल्याण होणार आहे. कसलाही यांनी गैरसमज केला तरी हे सरकारशिवाय होऊ शकत नाही की तेरा तेरा चौदा चौदा वर्षापूर्वीचे कव्हाचे मॅटर आत्ता काढले, हे सरकारशिवाय होऊ शकत नाही. सरकारने हे कुठाने करू नये, कारण फडणवीस साहेबांचं सरकार आहे. जरा त्यांनी आणखीन याच्यावर गांभीर्याने विचार करावा. लोकांना लई पत्रकार परिषदा घ्यायला लावायला लावू नये, लई आंदोलनासाठी निवेदनं तयार करायला लावायला लावू नये. त्यांचे एक दोन मंत्री आहेत त्याच्यात त्यांनी करायला लावायला लावू नये. आंदोलन मराठ्यांचं आहे, एकदाच मराठा विरोधात गेला ती एवढी फजीत झाली, आता जर गेला तिने तळात कोणी नाही राहणार. फडणवीस साहेबांनी या आमचेच लोकं फोडून त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावू नये. परत निवेदनं तयार करून आंदोलन बंद करा ही मागणी गावकऱ्यांची, हे कुठाने करायला लावू नये. आमचे दहा पाच पोरं फोडायचे, त्यांना पत्रकार परिषद आमच्या विरोधात घ्यायला लावायचे. आमच्या जुन्या केसेसबद्दल बोला म्हणायचं, त्यांना बोलायला लावायचं बळच, मग त्यांना दोन दोन घंटे मीडिया उपलब्ध करून द्यायचा. हे सरकारनं कुठाने करू नये. गुढी गुलाबीनं आंदोलन हाताळावं, ह्योच त्यांच्यासाठी बेस्ट मार्ग राहील. मी हटू शकत नाही, कारण माझा कोणत्याच कशातच संबंध नाही, कोणत्याच केशीत, त्याच्यामुळे मी हटत नाही. तुम्ही जर मला परेशान करायचा प्रयत्न केला तर माझा मराठा तुम्हाला जिरे सांगल्याशिवाय सोडणार नाही. आणि याच्यानंतर मी कुठं जात बी नसतो, हां जात बी नसतो.
सरकारकडून
तू किती खोट्या केसेस सरकारनं माझ्या विरोधात उकरून काढ्या तरी मी जात नसतो आता.
सरकारकडून तुम्हाला काही ह्या दोन दिवसामध्ये कॉल, फोन की हे आंदोलन तुमचं सकारात्मक आम्ही अ, मार्गी लावू या संदर्भात काही कॉल वगैरे काय आले?
नाही नाही, माझ्याकडं काहीच नाही, निरोपसुद्धा नाही माझ्यापर्यंत आणखीन कसलाच. येतील, त्यांना यायचं असेल तर आमच्या दारं बंद आहेत. आम्ही काय सरकारला कुठे शत्रू मानलेलं आहे गावा? येतील, आंदोलन करता म्हणून आम्हाला सरकारकडे बघणं जबाबदारी असती सरकारची.
आमचीही जबाबदारी असती सरकार आल्याच नंतर चर्चा करायची. बळच कसले या म्हणा, त्यांना यायचं असेल आमचे दारं उघडे आहेत, पण आम्ही घेतल्याशिवाय हटत नाहीत. फक्त सरकारला पुन्हा पुन्हा विनंती, काड्या जरा कमी करा, लय जड जाईल तुम्हाला. माझ्याकडं काहीच नाही आहे, खोटे नाटे आरोप माझ्यावर टाकायचे आमच्याच लोकांच्या माध्यमातून बंद करा. आमचे लोक फोडून प्रेस घ्यायला लावायचं बंद करा. एवढे कुठाने मात्र बंद करा, नसता पुढच्या काळात आणखी लय जड जाणार आहे.
धन्यवाद.
लय घामन भिजलो.
कूलर लावा ना ते आता. ए अभि, कूलर लाव ते. थोडस कूलर लाव.